मरणाची झोप येत आहे. तर मंडळींनो, माझ्या चेहऱ्याकडे बघून तुमका असं वाटत चेडू काय 2 दिवस झोपलेला नाही. तर विषयच असो हा, आपले बाप्पा घरी इलेत आणि झोप कशी लागतली. 2 दिवस चांगला झोपेचा खोबरा करून गणपतीचं decoration मात्र मस्त बनवलंय. पुण्यातनं जेव्हा निघाले ना, तेव्हा गाडीत बसल्यापासून एकच ठरवून इले होते, काय पण होऊन दे, decoration मात्र जब्बरच होऊक हवा. तर 2 दिवसाच्या अथक प्रयत्नान माझा आमच्या घरातला decoration एकदम भारी झाला. आणि जो आम्ही ठरवलं होते गरुडाचा यंदा माका चलचित्र बनवूचा होता, तर एकदम वर्किंग असा परफेक्ट झाला आणि दिसताना पण भारी दिसता. आणि सगळ्या गावकऱ्यांका, मंडळींका माझा decoration आवडला आणि माझ्या घरातल्यांनी पण भरपूर माका मदत केलानी, कॉपरेट केलानी. त्यांची पण सगळ्यांची झोपेची माती करून टाकलंय 2 दिवस. हरताळकेच्या रात्री आम्ही मस्त असा पूर्ण रात्र गाजवला होती आणि सकाळपर्यंत आमचं decorationच चालू होता, बाप्पा सिंहासनावर बसेपर्यंत. आणि जेव्हा बाप्पा बसले सिंहासनावरती, तेव्हा असलो तो भारी नजारो दिसत होतो ना, असं वाटत होतं गरुड खरोखरच उडता हा ढगात आणि बाप्पा मस्त असे विराजमान झाले त्याच्यावर. तर तुमका मी दाखवते त्या decoration कसा केलंय त्या. मंडळींनो, बघा आमचा गरुड कसा बाप्पाक घेऊन असा दिमाखात उडता आणि कसा मनमोहक रूप दिसता माझ्या बाप्पाचा. आणि decoration हा ना, तर एकदम असा चार चांद लावता त्या नजाऱ्याका. तर मंडळींनो, तुमका एक सांगू काय, तुम्ही किती जरी म्हटलास आणि नाचलास की गणपतीच्या आधी आठवडाभर जाऊन मी गणपतीचं decoration करतलय, ह्या करतलय, त्या करतलय, त्याचा काही एक उपयोग नाही. गणपतीचा decoration हा आदल्या दिवशीच होतला. तुम्ही कितीही प्रयत्न करा. तसाच काहीतरी माझ्या बाबतीत झाला होता. हा, पण त्या गरुडाचा मेकॅनिझम होता ना, ता मात्र मी पुण्यात केलं होतं. तर माका माहित होता, ता जर ठेवलंय घरी जाऊन करूचा, तर सगळ्या decorationवर शिरा पडतली. कारण मी हरताळकेच्या दिवशी घरी इलेलं आहे आणि त्याच दिवशी आमचं मांड असल्यामुळे आमच्याकडे भजनं असतात, त्याच्यामुळे आमका काय ते मोजून 4च तास भेटतात decoration करूचा. त्या 4 तासात काय मरूचा तर मरा, पण decoration करूकच हवा. सकाळपर्यंत गणपती बसवूक पाटावर. ह्या सगळं करूक माझ्या फॅमिलीन माका भरपूर मदत केला आणि त्याचबरोबर माझे जे ऑफिसचे सर आहेत ना, त्यांनी माका मेकॅनिझम करूक मदत केला आणि त्याच्यामुळे ह्यो सगळो घाट माका घालूक भेटलो त्या दिवशी. आणि तुम्ही बघशाल कसे ढग बीग बनवलंय मी, पंख बनवलंय, सगळे पिसा बिसा लावलंय आणि असं भारी सीन बनवलंय, नजारा बनवलंय. ह्याच्यामध्ये माझ्यासोबत माझ्या सगळ्या फॅमिलीचो सहभाग हा, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झाला. आणि तुमका माझं decoration कसं वाटलं ना, तर कमेंट करून माका नक्की सांगा.